आरपीआय पक्षाच्या वतीने बिलनपुरा दुल्हा गेट येथील नागरिकांच्या घरकुल मंजुरीसाठी निवेदन सादर. अचलपूर, दिनांक 3 जानेवारी 2025. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आरपीआयच्या वतीने अचलपूर शहरातील बिलनपुरा दुल्हा गेट, पारकोट येथील नागरिकांचे घरकुल मंजूर करण्यासाठी मुख्याधिकारी अचलपूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे आरपीआय शहराध्यक्ष किशोर मोहोळ यांनी प्रशासनाला 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत घरकुल मंजुरीची कार्यवाही पूर्ण करण्याचा इशारा दिला आहे, अन्यथा जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदनाचा मुख्य उद्देश: बिलनपुरा दुल्हा गेट येथील नागरिक मागील काही वर्षापासून घरकुलसाठी निवेदन देत आहे. मागील वर्ष 2024 मध्ये आंदोलन करण्यात येत होता, परंतु आचारसंहितामुळे या आंदोलन रोखण्यात आला होता. घरकुलमुळे अनेक कुटुंबे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. त्यांना मूलभूत हक्क म्हणून घरकुल उपलब्ध होणे आवश्यक आहे. तरीही अद्याप त्यांची प्रकरणे प्रलंबित असून यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. आरपीआय शहराध्यक्ष किशोर मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी बिलनपुरा दुल्हा गेट, पारकोट भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनात नमूद करण्यात आले की, घरकुल मंजुरीसाठी शासनाने वेगाने कार्यवाही करावी. जर 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत ही समस्या सुटली नाही, तर आम्हाला मजबूर होऊन मोठ्या प्रमाणावर आंदोलन करावे लागेल. आरपीआयचे मागणे: 1. बिलनपुरा दुल्हा गेट येथील गरीब कुटुंबांना तत्काळ घरकुल मंजूर करावे. 2. शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना त्वरित लाभ मिळवून द्यावा. 3. नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि समस्यांकडे अधिक गांभीर्याने लक्ष द्यावे. उपस्थित नागरिकांची भूमिका: नागरिकांनी या निवेदनाला जोरदार पाठिंबा दर्शवला. अनेकांनी आपली व्यथा मांडत घरकुल मंजुरीची प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे त्यांच्या जीवनात निर्माण झालेली अस्थिरता त्यांनी अधोरेखित केली. आंदोलनाचा इशारा: पक्षाने प्रशासनाला इशारा दिला आहे की, जर 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत घरकुल मंजुरीची कार्यवाही झाली नाही, तर संपूर्ण अचलपूर शहरात मोठा जन आक्रोश मोर्चा नगरपरिषद कार्यालय, परतवाडा येथे काढण्यात येईल.
यावेळी त्या भागातील अनेक नागरिक उपस्थित होते. या निवेदनानंतर अचलपूर प्रशासनावर लोकांच्या मागण्यांची पूर्तता करण्याचा दबाव निर्माण झाला आहे. प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
बरोबर आहे ना? हे तुमचा कुठल्या स्तरावर
आता इथं सर्व लोक मजूरवाले आहेत.
मान्य आहे ना मला.
त्यांचा मालकीचं जर त्यांना PR card भेटलं.
अरे मला तुमचा हे मान्य आहे. त्या PR card आपल्या लेवलचा जे विषय होता त्यामध्ये आपल्या लेवलचा विषय काय होता?
हां हां
प्रस्ताव तयार करणे, की त्याची जी काय मोजणी आहे, त्याची जी काय त्रुटी पूर्तता आहे ते करणे आणि तिथं पाठवणे.
हां
आता आपले यापैकी एक 400च्या आसपास लोक असे आहेत का ज्यांचं सगळं ओके झालं आहे, का प्रस्ताव ओके आहे, सगळ्या स्क्रुटिनी झाली, सगळं झालं, फक्त या स्टेमुळं ऑर्डर इश्यू नाही झाली.
हां. मी गेलो होतो.
बरोबर आहे ना? हां.
तिसरा मुद्दा त्याच्यात जे नगरपालिकेने नव्याने कर लावला, सव्वा ढंगवे कर लावला, म्हणजे बा 10% मतलब कुठं 20% वाढवला तर कुठं 10%, तर कुठं 25%, म्हणजे हा गरिबाला न पडणारा परवडणारा विषय. आता कोणाचे 200 असतं डायरेक्ट 2000 करून टाकले.
आता जो कर आकारण्याचा विषय आहे त्यामध्ये कर लावला म्हणजे तो काय अंतिम नाही झाला. तुम्हाला कर देतानाच आम्ही म्हटलं काय हे तुमचं नवीन याच्यानुसार इतका येत आहे की इतका येते, यावर आपल्या काय सूचना आहे, काय आक्षेप आहे, हे तुम्ही दाखल करा. हे आम्ही हे केला, बरोबर आहे.
नाही पण परंतु साहेब कसं आमचे लोक, काही लोक शहरातले, आमचेच नाही सर्व समाजातले लोक गरीब आहेत अचलपूर शहरात, ते सकाळी कामाला जातात, संध्याकाळी घरी येतात, केव्हा ते आक्षेप नोंदवतील किंवा ते.
आणि हां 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 आणि या सगळ्या विषयावर जे आहे असंही नाही आहे का नगरपालिका फायनल ऑथॉरिटी आहे. सहाय्यक संचालक नगर रचना, त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती दिली आहे आणि शिवाय शासनाकडे पण हा विषय गेला आहे. शासनाने याविषयी अहवाल मागितला आहे, काय निर्णय घ्यायचा त्याचा शासन घेईल त्याच्यावर.